काय यार, तुम्ही पण किती भाबडेपणाने बोलता, लिहिता, हा रिॲक्ट करता. अच्छा, वाल्मिक कराडला मोक्का लावा, मोक्का लावा, मोक्का लावा, एवढा आरडाओरडा तुम्ही करताय. अरे साधं त्या सुभाष देशमुखच्या खून प्रकरणात त्याचा आरोपी म्हणून नाव नाही आणि तुम्ही त्याला मोक्का लावा म्हणताय. अरे हा धनंजय मुंडे जो आहे तो सकाळ संध्याकाळ त्याचा मुक्का घेतो, त्याला कसा लावणार मोक्का? अहो धनंजय म्हणजेच वाल्मिक कराड आहे. राक्षसाचा प्राण कुठल्या तरी पोपटात असतो का नाही, तर धनंजयचा पोपट चांगल्या अर्थाने म्हणतोय मी, नाही तर राक्षसाचा प्राण असतो त्या अर्थानेचा पोपट म्हणतोय. तो तिकडे करुणा भाकत फिरणारा वगैरे तो पोपट नाही म्हणतोय मी, म्हणतोय तो हा पोपट म्हणतोय. कसा त्याच्याला मोक्का लागणार?